Welcome to all. चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे चार दिवस आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आता काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, एकशे वीस एकशे तीस दिवसानंतर ती परीक्षा असणार आहे, त्या दृष्टिकोनातून आपण चार दिवस एक मोफत सत्र आयोजित केलेलं आहे, ज्याला आपण Ethics फाउंडेशन बिल्डिंग सब्जेक्ट किंवा फाउंडेशन बिल्डिंग इनिशिएटिव्ह आपण त्याला म्हणू शकतो. यामध्ये आपण चौदा तारखेला एकदम एबीसीडी पासनं, म्हणजे Ethics विषय का बरं आणला, याचं प्रश्नपत्रिका कशा प्रकारची असणार आहे, प्रश्न किती पद्धतीने विचारले जातात, केस स्टडीची काय भूमिका आहे, मार्क यामध्ये किती येतात, आपल्याला किती घेणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे moral of the story A to Z आपण या तीन चार दिवसामध्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पुण्यात असाल तर आपला ऑफलाईन सेमिनार चौदा तारखेपासनं सव्वा पाच वाजता हा सुरू होत आहे, म्हणजे उद्यापासनं सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी. पहिल्या दिवशी होणार आहे सिलेबस डिकोडिंग आणि प्रश्नपत्रिका ही कशा प्रकारची असते. Thank you.